नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मुलं बरेच दिवस झालं पोलीस भरतीची वाट पाहत होते. फायनली त्याच्या काही जागा आहेत, रिक्त पदाच्या जागा आहेत, ते सर्व त्याची लिस्ट आलेली आहे. मंत्रिमंडळाची एक काल बैठक झाली होती वाटतं, त्यामध्ये काहीतरी एक परिपत्र आलेलं. मी तुम्हाला त्याची माहिती सांगतो की शिपाईच्या जागा किती, चालकच्या जागा किती, कारागृहाच्या जागा किती, बँड्समनच्या जागा किती, या सर्व जागा किती आहेत आणि टोटल किती जागाची भरती निघणार आहे. याच्या अगोदर तुम्ही पाहिलंच असेल 10,000 भरतीमुळे त्यानंतर 12,000 पदे निघणार रिक्त असं सांगितलं होतं. परंतु फायनली आता किती जागा रिक्त आहेत प्रत्येकी कॅटेगरी वाईज वेगवेगळे दिलेले आहेत, तर ते तुम्हाला सांगतो. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला भरतीबद्दलचा नवीन व्हिडिओ आला की त्याची माहिती लगेच भेटेल. तर मित्रांनो, हे जे परिपत्र होतं हे परिपत्र 29/7/2025चं आहे. यामध्ये असं दिलेलं आहे, 29/7/2025 रोजी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उपरोक्तनुसार विषयावर खालील पदे रिक्त आहे त्याचा अहवाल मागवण्यात आलेला आहे. तर टोटली 1/1/2024 ते 31/12/2024 पर्यंत कालावधीमध्ये झालेले रिक्त पदं, त्याचबरोबर 1/1/2025 ते 31/12/2025 पर्यंत काय रिक्त होणारी पदे आहेत त्याचा देखील अहवाल मागवण्यात आलेला आहे. म्हणजेच 2024 2025चे काय रिक्त पदे आहेत 2 वर्षाचे, ते सर्व एकाच वेळेस भरण्यात यावे असं त्यामध्ये अहवाल दिलेला आहे. तर आता टोटली जागा किती आहेत बघा. पोलीस शिपाईच्या जी जागा आहेत त्या साधारणतः 10,908 जागा पोलीस शिपाईच्या रिक्त आहेत. यामध्ये वाढ पण होऊ शकते, परंतु ही फक्त रिक्त पदं तुम्हाला सांगतो. त्यानंतर पोलीस शिपाई चालकाच्या टोटल 234 जागा आहेत, बँड्समनच्या 25 आहेत, मग SRPFच्या टोटली जागा आहेत 2393च्या जागा आहेत SRPFच्या, आणि कारागृहाच्या 554 जागा आहेत. टोटल सर्व जागा धरल्या SRPF, कारागृह, बँड्समन, चालक, पोलीस शिपाई या 5-6 ट्रेडच्या जर जागा धरल्या तर टोटली 14,114 जागाही होत आहेत. टोटली 14-15 मध्ये यामध्ये अजून देखील वाढ होऊ शकते, कारण ही फक्त रिक्त पदं आहेत. जर फ्रेश भरतीच करायचं म्हटलं तर 18-19 हजारपर्यंत देखील जाऊ शकते. तर याचा अहवाल कमीत कमी लवकरात लवकर काढावा असा त्यांनी यामध्ये उल्लेख केला आहे. त्यामुळं भरतीची जी प्रोसेस आहे, भरतीची जी प्रशासकीय प्रोसेस आहे ती एकदम फास्ट चालू आहे, त्यामुळं भरती कधीही निघू शकते. आता मध्ये म्हटलं होतं की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निघेल, तर ऑगस्टच्या शेवट आठवड्यात पण निघेल असं त्यांचं मत होतं. तर याचा आपण तर्क लावू शकत नाही. ऑगस्ट महिन्याच्या शेवट देखील किंवा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला देखील भरती कधीही तारखा पडू शकतात. त्यामुळे तुमच्याकडे आता वेळ खूप कमी आहे मित्रांनो. तरी बघता बघता 2 महिने गेलेले आहेत, जून जुलै तर संपलेला, ऑगस्ट पण संपत आलेला आहे. त्यामुळे तुम्ही गाफील राहू नका, वेळ आपल्याकडे कमी आहे, तयारी चांगली केला, जागा देखील भरपूर आहेत. 14,114 म्हणजे खूप जागा झाल्या. त्याचबरोबर अजून यामध्ये वाढ होऊ शकते.
त्यामुळं तुम्ही अभ्यास ग्राउंडकडे लक्ष द्या, चांगल्या प्रकारे अभ्यास ग्राउंड करा, इकडे तिकडे कामाला जात बसू नका. वेळ कोणासाठी थांबत नाही, त्यासाठी आपण जे वेळ भेटलेला आहे त्या वेळेचं सोनं करणं गरजेचं आहे. तर असेच व्हिडिओ भरतीबद्दलचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. जय हिंद.